तर नमस्कार फ्रेंड, हे बघा आज चिमणी पाखराच्या घरात काय बनणार आहे, वळका बरं. आज बनणार आहे आमच्या घरात खेकड्याची आमटी. तर बघा ती कशी बनवणार आहे, तुम्हाला पूर्ण रेसिपी शेअर करणार आहे मी. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. हे बघा कांदा आणि कढीपत्ता टाकलेला आहे पातेल्यात. ही खेकड्याच्या नांग्या बारीक करून घेतलेल्या आहेत. ही खेकडा उकडून घेतलेला आहे. तर हे पाहू शकता तुम्ही. तर ही कांदा आपण सध्या परतून घेऊयात. ह्यात मी काय टाकलं, ते खेकड्याच्या आतमध्ये जे मांदा असतं का ते तेलात टाकलेलं आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, ह्यात कांदा आणि टोमॅटो पहिल्यांदा परतायला टाकलेला आहे. आणि जी खेकड्याची जी ती ही असते, काय म्हणतात त्याला, मांदा असतं, ते टाकलेलं आहे मी त्याला. आता हे हलवून घेऊयात आपण पहिल्यांदा. तेल सुटलेलं आहे बरं का चांगलं त्याला. ती खेकड्याचं जे मांद होतं का पोटातलं, त्याला त्याला चरबी असं म्हणतात. काय माहिती, मला पण नाही एवढं माहिती, मी पहिल्यांदाच करते फर्स्ट टाइम, पण असंच यूट्यूबवर बघून शिकलेले. हे पाहू शकता तुम्ही, बघा कसं तेल सुटलंय. चुलीवरच स्वयंपाक असतो आपला. हे पाहू शकता अद्रक, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याची पेस्ट आहे ही. वास तर मस्त येतोय बरं का, आणि गॅरंटी भाजी पण छान होऊ शकते. पण कसं आहे, मी माझ्या हाताने जी करते ना त्या भाज्या कधी फेल जात नाही असं म्हणते सगळे. म्हणजे माझ्या चिमणी पाखरांना तर खूप आवडतं मी केलेलं. आता चिमणी पाखरं तर शाळेत गेले तर. तर आज कामाला पण म्हणजे कामाला पण सुट्टी होती, कामाला गेले नाही. मग खेकडे विकणारा माणूस आलता एक, मी म्हणलं आज खेकडेच घ्यावं, भाजी करावं म्हणून आज खेकडे घेतले.
आणि मी पण नाही एवढं पहिले कधी खाल्लं बरं का, फर्स्ट टाइमच करते मी पण. म्हणजे एक वेळेस खाल्लं होतं, म्हणजे तिकडं दुसरीकडे राहत होते ना त्यावेळेस खाल्लं होतं बरं का, विकत आणलेलं. आणि खेकडे पण एवढे महाग झालेत ना की सांगायची सोय नाही, एवढे महाग आहेत खेकडे. त्याच्यामुळं आता निम्मे पैसे दिले, निम्मे उधार ठेवले तर, आणि म्हणलं बाकीचे परत आल्यावर देते. 1 किलो घेतलेत, काय माहिती चिमणे पाखरं. तृप्ती तर शक्यतो नॉनव्हेज खातच नाही, तृप्तीला असं कसलंच नॉनव्हेज आवडत नाही. केलं तरी ती म्हणते छी नको, फक्त अंड खाती ती पण खाल्लं तर, नाही तर तृप्तीला तर कसलंच मासे चिकन मटन असलं काहीच आवडत नाही तृप्तीला. तर ती बघितल्या बघितल्या चिडन माझ्यावर. शाळेत गेली, शाळेत ना आल्यावर म्हणून काय केलंय मम्मी, लय चिडन, तिला असलं अजिबात आवडत नाही. तर म्हणलं घरी बसल्या बसल्या काहीतरी आपल्याला सारखं कामं करायची सवय, काहीतरी करावं. मग घेतलं खेकडंच, म्हणलं चला आता भाजी करावं खेकड्याचीच. तर बघा तुम्हाला पूर्ण रेसिपी शेअर करणार आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा भावांनो बहिणींनो माझ्या चॅनेलला. उशीर झालं ती परत ते काय झालं, त्याला तेल सुटलं नव्हतं मला ती, आणि जाळ पण नव्हता चुलीला. आता बघा व्यवस्थित जाळ पण लागलाय, व्यवस्थित परतून पण झाले. पण ते अद्रक लसूण खोबरं कोथिंबीर ही व्यवस्थित परतलं पाहिजे ना, नाही तर मग काय होतं भाजीला चव येत नाही, बरोबर का? तर नक्की सांगा रेसिपी, मी तर तुम्हाला मसाल्यांची माहिती देणार आहे मी. हे पाहू शकता, हे काळा मसाला आहे, हे पण काळा मसालाच आहे. मिरची पावडर आहे, कांदा लसूण मसाला आहे, चिकन मसाला, मटन मसाला आणि हळद. हे तर बघितलं तुम्ही अद्रक लसूण पेस्ट. आणि हे खेकड्याचे जे नांगे असतात का बारक्या, ती अशा मिक्सरला बारीक करून घेतलेत. आता ती ह्यात टाकायचं. पण ह्यात मसाले टाकून घेऊया. मसाल्याची माहिती तर मगाशी दिली मी तुम्हाला. आता ज्याची त्याची वेगवेगळी पद्धत असते गावची, पण आता मी तर वेगळ्याच पद्धतीने करते. हे बघा, हे मसाले आपण सगळे एकत्र टाकून घेऊयात आता ह्यात. हे बघा व्यवस्थित असं परतून घेऊयात. तर हे बघा मसाला थोडंसं तेल कमी पडलंय, थोडंसं पाणी टाकूयात आपण. पाणी टाकलं म्हणजे ते काय होईल, मसाला तर व्यवस्थित तळलाय का नाही काय माहिती, त्याचं टेन्शन आलं. सगळा एकजीव करून घेऊयात, थोड्या वेळ थांबूयात.
जाळा आताशी व्यवस्थित लागला, मगाशी तर एवढं धुपायला लावलं ना. आणि खेकडे जे आहेत ना, मी अगोदर काय म्हणते तो उकडून घेतलेले आहेत. हे बघा, आणि इथं फरसाण खात खात चाललंय. हे बघा, पावसामुळं असा वाटा झालाय आमचा. असे उकडून घ्यायचे अगोदर. हे बघा, आता हे झाकलंय कारण की जरा उकळी येऊ द्यायला लागेल ना त्याला.
मम्मी काय बनवते?
हम्म?
काय बनवते?
खेकड्याची भाजी. तू मगाशी यायला पाहिजे होतं. मी विकत घेतले, नीट केले.
कधी घेतले?
मगाशीच घेतले.
कसे खायचे मग?
कसे खायचे म्हणजे तू युट्यूबला ह्याला नाही का बघत? म्हणलं उलट तुम्ही आवडीने खाता म्हणून घेतले होते.
मी आजच खाते ते.
हा, हे पण महाग आपण खाल्लंच नव्हतं बरोबर. ह्याच्यावर झाकण ठेवू जरा. शाळा सुटली काय?
जेवायला सुट्टी.
भात खाल्ला का शाळेत?
हा.
वळण. हे बघा, आता शिजायला 5 मिनिटं लागतील. हे बघा फ्रेंड, अशी झालेली आहे भाजी उकळून. तर कोणाकोणाला रेसिपी आवडली नक्की कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा चिमणी पाखरांच्या. थोडंसं तेल टाकलं होतं पण तरी भरपूर आलेली ती खेकड्याची जी चरबी असती का त्याची तरी आलेली. तर आता चिमणी पाखरं तर काय शाळेत गेलेत, म्हणलं मी जेवण करून घेते. हे बघा, इकडं भात केलाय, इकडे चपाती केली.